मकर राशी साप्ताहिक राशी भविष्य. नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी माऊली या आपल्या आध्यात्मिक आणि राशी भविष्य सांगणाऱ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत मकर राशीचे एकवीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मधील साप्ताहिक राशी भविष्य. या आठवड्यात तुमच्या मेहनतीला खरोखरच बळकट फळ मिळणार आहे. तुम्हाला आर्थिक वाढ, करिअरमध्ये स्थिरता आणि नातेसंबंधात सकारात्मक बदल दिसून येणार आहे. या व्हिडिओमध्ये मी प्रत्येक क्षेत्राचे सखोल विश्लेषण करणार आहे, जेणेकरून तुम्हाला पुढील आठवड्यात काय करावे, कुठे सावध राहावे याचा स्पष्ट मार्गदर्शन मिळेल. तुम्ही या आठवड्यात कोणत्या संधीला पकडायला हवे, कुठल्या गोष्टी टाळायला हव्यात हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. हे पूर्ण राशी भविष्य पाहून तुम्ही आत्मविश्वासाने पुढे जाऊ शकता. जर तुम्हाला हे राशी भविष्य जाणून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. भाग्यवान ठराल. तुमच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल, नोकरी किंवा व्यवसायात स्थिरता येईल आणि तुमची मेहनत प्रत्यक्ष फळ देईल. पण यासाठी वेळोवेळी निर्णय शहाणपणाने घ्यावा लागेल. श्रोत्यांनो, लक्षात ठेवा की काही बदल अचानक घडू शकतात, पण त्या बदलांचा फायदा तुम्ही सहज घेऊ शकता. आजच्या राशी भविष्यात मी काम, पैसा, नातेवाईक, आरोग्य या सर्व बाबींचे विश्लेषण सविस्तरपणे करणार आहे. हे जाणून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे की या आठवड्यात कुठल्या परिस्थितीवर लक्ष ठेवायला हवे आणि कुठे मेहनत दुप्पट करायला हवी. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण काही महत्त्वाच्या गोष्टी फक्त शेवटी मी सांगितल्या आहेत. या आठवड्याच्या राशी भविष्यातील मुख्य बदल समजून घेतल्यावर तुम्ही पुढील आठवड्यात मोठ्या आत्मविश्वासाने निर्णय घेऊ शकाल. आता सुरुवात करूया मकर राशीच्या साप्ताहिक भविष्याचा प्रवास. मकर राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यात आर्थिक बाबींवर विशेष लक्ष द्यावे लागणार आहे. खर्चाच्या संदर्भात काही अनपेक्षित परिस्थिती उद्भवू शकतात, पण तुम्ही जे नियोजन केले आहे त्याचा फायदा होईल आणि काही जण नवीन आर्थिक संधी शोधत आहेत, त्यासाठी ही आठवड्यातील परिस्थिती अगदी योग्य आहे. जुने आर्थिक ताळेबंद तपासण्याची गरज भासेल. नोकरी करणाऱ्यांसाठी सहकारी आणि वरिष्ठ यांच्याशी संवाद साधताना विचारपूर्वक निर्णय घ्यावा लागेल. व्यावसायिक लोकांना करार व व्यवहाराचं नीट लक्ष ठेवावे लागेल. नवीन प्रोजेक्टची सुरुवात केली तरी त्याची शक्यता आणि जोखीम नीट तपासूनच पुढे जाणे योग्य ठरेल. तुमच्या मेहनतीला या आठवड्यात स्पष्ट परिणाम दिसतील. अचानक होणारी यशाची संधी तुमच्याकडे येऊ शकते, यामुळे सतर्क राहणे आवश्यक आहे. अनपेक्षित खर्च आणि गुंतवणुकीबाबत स्पष्ट नीट विचार करा.
या आठवड्यात आर्थिक स्थिरता मिळवण्यासाठी धैर्य आणि संयम अत्यंत आवश्यक आहे. करिअरच्या बाबतीत ही आठवड्यातील स्थिती सकारात्मक आहे. काही जण नवीन प्रोजेक्टमध्ये सामील होऊ शकतात. तुमच्या कौशल्याची ओळख वरिष्ठांपर्यंत पोहोचेल. कामाच्या ठिकाणी तुमचे योगदान आणि मेहनत यांची प्रशंसा होईल. परंतु काही कार्यामध्ये विलंब होण्याची शक्यता आहे, त्यामुळे नियोजन करून पुढे जाणे महत्त्वाचे आहे. सहकारी आणि टीममध्ये समन्वय साधल्यास यश अधिक सुलभ होईल. वरिष्ठांशी संवाद साधताना स्पष्ट आणि संयमी असावे. निर्णय घेण्यापूर्वी सर्व शक्यतो तपासणे फायदेशीर ठरेल. कामात अधिक मेहनत केल्यास पदोन्नतीची किंवा इतर संधींची शक्यता वाढेल. करिअरच्या बाबतीत स्थैर्य आणि संयम तुमच्या यशाचे गुरु आहेत हे लक्षात ठेवा. या आठवड्यातील नातेसंबंधात काही बदल दिसू शकतात. घरातील वातावरण आनंददायी राहील, पण काही छोटे गदारोळ उद्भवू शकतात. मित्र आणि नातेवाईकांशी संबंध साधताना संयम ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. जोडीदारासोबतचे संवाद अधिक संवेदनशील असतील. तुमच्या भावनांना योग्य मार्गाने व्यक्त करणे फायदेशीर ठरेल. जुन्या मतभेदांचा निवारण करण्याची संधी मिळेल. घरातील सदस्यांमध्ये एकमेकांशी समज वाढवायची गरज आहे. नात्यांमध्ये तणाव टाळण्यासाठी योग्य संवाद खूप महत्त्वाचा आहे. काही गैरसमज दूर करण्याची गरज भासेल आणि आपल्या निर्णयांचा परिणाम नात्यावर कसा होतो हे जाणून घेणे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पुढे कंटिन्यू पहा. आरोग्याच्या बाबतीत ही आठवड्यात काळजी घेणे आवश्यक आहे. काही लोकांना मानसिक ताण जाणवू शकतो. नीट झोप आणि पौष्टिक आहार यांकडे लक्ष द्या. हलकी व्यायामाची सवय ठेवल्यास आरोग्य सुधारेल. जुन्या आजारांची चिन्हे जाणवू शकतात, त्यामुळे डॉक्टरांचा सल्ला घेणे योग्य ठरेल. कामाच्या ताणामुळे शरीरावर परिणाम होऊ शकतो. तणाव टाळण्यासाठी ध्यान आणि योग उपयोगी ठरेल. मानसिक ताण कमी करण्यासाठी आवडत्या क्रियाकलापात वेळ द्यावा. शरीराची ऊर्जा टिकवण्यासाठी नियमित विश्रांती घेणे आवश्यक आहे. ही आठवड्यातील आरोग्याची स्थिती संतुलित ठेवण्यासाठी योग्य काळजी घेणे सुद्धा महत्त्वाचे आहे. आर्थिक संधी यथार्थपणे साधण्यासाठी हा काळ खूप उपयुक्त आहे. काही नवे प्रोजेक्ट्स किंवा गुंतवणुकीच्या संधी यासाठी चांगले ठरतील. दीर्घकालीन योजना बनवून त्यावर कार्य करणे फायदेशीर ठरेल. मित्र किंवा व्यावसायिक सहकाऱ्यांकडून माहिती मिळेल आणि योग्य मार्गदर्शन होईल. अचानक लाभ किंवा नफा मिळण्याची शक्यता आहे, मात्र कोणत्याही निर्णयाआधी नीट विचार करा. अनपेक्षित खर्च आणि जोखीम याकडे लक्ष द्या. हे आठवड्यातील आर्थिक निर्णय तुमच्या भविष्यातील स्थिरतेसाठी खूप महत्त्वाचे ठरतील. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे टाईप करा.
या आठवड्यात काही मकर राशीच्या लोकांना प्रवासाची संधी मिळू शकते. व्यावसायिक किंवा वैयक्तिक कारणांमुळे प्रवास होईल. प्रवासाच्या वेळापत्रकावर लक्ष ठेवणे गरजेचे आहे. नवीन स्थळी भेटी किंवा संपर्क यशस्वी ठरतील. प्रवासाच्या दरम्यान संयम ठेवणे आणि योजना व्यवस्थित आखणे आवश्यक आहे. नवे अनुभव आणि शिकण्याची संधी मिळेल. काही लोकांना प्रवासामुळे थकवा जाणवेल आणि त्यामुळे विश्रांती घेणे सुद्धा तितकेच गरजेचे आहे. प्रवासाच्या संदर्भातील खर्च नीट नियोजित करा. नोकरीतील नवीन जबाबदाऱ्या हळूहळू स्पष्ट होतील. काही लोकांना वरिष्ठांकडून विशेष काम दिले जाईल, त्यासाठी सजग राहणे गरजेचे आहे. वेळेचे व्यवस्थापन केल्यास काम सोपे होईल. आपली मेहनत आणि निष्ठा स्पष्ट दिसेल. काही प्रोजेक्टमध्ये विलंबाची शक्यता आहे, त्यामुळे संयम ठेवणे महत्त्वाचे आहे. सहकाऱ्यांशी चांगला संवाद ठेवल्यास कार्यसिद्धी मिळेल. नोकरीतील स्थिरता वाढेल आणि भविष्याची योजना नीट करता येईल. व्यावसायिक लोकांना आर्थिक निर्णय अधिक शहाणपणाने घेणे गरजेचे आहे. गुंतवणूक किंवा करार करताना सर्व बाबींचा विचार करा. व्यावसायिक संबंध मजबूत होतील. काही नवे प्रोजेक्ट सुरू होतील आणि त्यात यश मिळेल. जोखीम आणि फायदा नीट समजून घेणे अत्यंत आवश्यक आहे. दीर्घकालीन परिणामांचा विचार करून निर्णय घ्या. व्यवसायातील सहकारी आणि कर्मचारी यांच्याशी समन्वय साधल्यास यश मिळेल. या आठवड्यातील व्यवसाय निर्णय तुमच्या पुढील महिन्यांच्या प्रगतीसाठी महत्त्वाचे ठरतील. आरोग्याच्या संदर्भात या आठवड्यात विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. मानसिक तणावामुळे कामावर परिणाम होऊ शकतो. पौष्टिक आहार, नियमित व्यायाम आणि योग्य विश्रांती यावर लक्ष ठेवणे गरजेचे आहे. काही जुने आजार पुन्हा लक्षात येऊ शकतात. काम कामाच्या व्यस्ततेमुळे झोपेची वेळ कमी होऊ शकते. तणाव कमी करण्यासाठी ध्यान, योग आणि आवडत्या छंदात वेळ द्या. शरीराची ऊर्जा टिकवण्यासाठी नियमितपणे ब्रेक घ्या. संतुलित जीवनशैली तुम्हाला उत्साही ठेवेल. आठवड्यातील आर्थिक स्थिती सुधारणे शक्य आहे. काही लोकांना नवे प्रोजेक्ट किंवा नोकरीच्या संधी मिळतील. नफा आणि लाभ साधण्यासाठी योग्य योजना बनवा. अनपेक्षित खर्चाची तयारी ठेवा. व्यावसायिक लोकांसाठी सहकार्याकडून माहिती मिळेल आणि निर्णय घेणे सोपे होतील. गुंतवणुकीच्या संदर्भात शहाणपणाने निर्णय घ्या. आर्थिक स्थिरतेसाठी संयम आणि धैर्य आवश्यक आहे. आपल्या मेहनतीला योग्य फळ मिळेल. करिअरच्या बाबतीत या आठवड्यात काही चांगल्या संधी मिळतील. नवीन प्रोजेक्ट्समध्ये सामील होण्याची संधी येईल. वरिष्ठांचे मार्गदर्शन मिळेल. कामावर लक्ष केंद्रित केल्यास यश नक्कीच मिळेल. सहकारी आणि टीममध्ये समन्वय ठेवल्यास काम जलद होईल. निर्णय घेण्यापूर्वी सर्व माहिती तपासा. वेळेवर काम पूर्ण करणे खूप महत्त्वाचे आहे. कामातील मेहनत आणि निष्ठा तुमच्या प्रगतीसाठी आधार ठरेल.
नातेसंबंधाच्या बाबतीत घरातील वातावरण आनंददायी राहील. काही जुन्या मतभेद दूर होतील आणि जोडीदारासोबत समज वाढेल. मित्र आणि नातेवाईक यांच्याशी संवाद साधताना संयम ठेवा. घरातील सदस्यांच्या भावनांचा आदर करा. नात्यांमध्ये तणाव टाळण्यासाठी योग्य संवाद आवश्यक आहे. काही गैरसमज दूर करण्यासाठी संधी मिळतील. भावनिक संवाद तुमच्या नात्यांना बळकट करेल. घरातील शांतता टिकवण्यासाठी मेहनत करणे खूप आवश्यक आहे. आर्थिक बाबतीत हा काळ सकारात्मक ठरेल. काही लोकांना नवे प्रोजेक्ट्स किंवा नोकरी संबंधित संधी मिळतील. गुंतवणूक करताना सर्व बाबी तपासा. दीर्घकालीन फायदे साधण्यासाठी योग्य योजना बनवा. अनपेक्षित खर्चासाठी तयारी ठेवा. व्यावसायिक लोकांसाठी सहकार्याकडून मार्गदर्शन मिळेल. आर्थिक स्थिरता मिळण्यासाठी संयम आणि धैर्य आवश्यक आहे. तुमच्या मेहनतीला योग्य फळ मिळेल. आरोग्याच्या बाबतीत मानसिक तणाव टाळणे आवश्यक आहे. नियमित व्यायाम, पौष्टिक आहार आणि पर्याप्त विश्रांती यावर लक्ष द्या. जुन्या आजारांची लक्षात ठेवणे गरजेचे आहे. जुन्या आजारांची लक्षणे ठेवणे गरजेचे आहे. कामाच्या ताणामुळे शरीरावर परिणाम होऊ शकतो. तणाव कमी करण्यासाठी आवडत्या क्रियाकलापात वेळ द्या. शरीराची ऊर्जा टिकवण्यासाठी नियमित ब्रेक घ्या. संतुलित जीवनशैली तुम्हाला उत्साही ठेवेल. साप्ताहिक राशी भविष्याच्या अनुसार मकर राशीच्या लोकांना मेहनतीचा बळकट फळ मिळेल. आर्थिक, करिअर आणि नातेसंबंधांमध्ये सुधारणा दिसून येईल. काही अनपेक्षित संधी मिळतील. धैर्य, संयम आणि शहाणपणाने निर्णय घेतल्यास सर्व बाबतीत यश मिळेल. आपल्या मेहनतीला योग्य फळ मिळेल. आठवडा संपताना तुम्ही स्थिरता आणि आत्मविश्वासाने पुढे जाऊ शकाल. प्रत्येक निर्णय विचारपूर्वक घ्या आणि संधी साधा. या आठवड्यातील अनुभव तुम्हाला भविष्यातील निर्णयांसाठी मार्गदर्शन करतील. तर श्रोत्यांनो, आज आपण पाहिलं की मकर राशीच्या एकवीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या आठवड्यातील साप्ताहिक राशी भविष्य. तुम्हाला आर्थिक वाढ, करिअरमध्ये स्थिरता आणि नातेसंबंधात सकारात्मक बदल दिसणार आहे. मेहनत करणाऱ्यांना योग्य फळ मिळेल. आठवडा संपताना आत्मविश्वासाने पुढे जाण्याची संधी मिळेल. आपल्या निर्णयांचा परिणाम नेहमी सकारात्मक राहील. फक्त संयम, शहाणपण आणि योग्य नियोजन आवश्यक आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर तिचा उपयोग नक्की करा आणि तुम्ही जे अनुभवले त्याबद्दल आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि लक्षात ठेवा, स्वामी समर्थांच्या माऊलींच्या मार्गदर्शनाने प्रत्येक राशीला योग्य दिशा मिळते, हे कायम लक्षात ठेवा. जर तुमचा यावर विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. भाग्यवान ठराल. तर भेटूया पुढील एका नवीन राशी भविष्य व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.